महेशसाठी सरप्राईज की आल्यानंतर झोका लागलेला राहील, पण ते अरेंजमेंट काही होत नाहीये. हॅलो, नमस्कार सर्वांना. मी प्रीती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि हो, आशा करते की तुम्ही सगळे मस्त, स्वस्त आणि मजेत असणार. तर ही सकाळची वेळ आहे आणि आज आहे अमावस्या, आषाढ अमावस्या आहे. तर आजच्या दिवशीचं रुटीन मी शेअर करणार आहे. तर दिवसाची सुरुवात छान झालेली आहे आणि इथे मी करत आहे उमरठ्यावरती लेपन, हळदीचं लेपन करते. तुम्ही जर माझे रेग्युलर vlog बघत असणार तर मी नेहमीच माझ्या व्लॉगमध्ये या गोष्टी शेअर करत असते. आता यावेळीची गोष्ट थोडी वेगळी आहे, कारण हे माझं स्वतःचं घर आहे आणि आता स्वतःच्या घरामध्ये आल्यानंतर सुद्धा उमरठ्याचं लेपन हे करतच असते मी. आणि आज तर मस्ट आहे. आता काय होतं ना की सध्या आमच्या इथे अजूनही फ्लॅट म्हणजे समोरच्या फ्लॅटमध्ये दोघी फ्लॅटमध्ये काम सुरू आहे, त्यामुळे इतकी धूळ वगैरे असते, बाहेर खूप घाण असते. पण म्हणून मग मी सकाळीच माझं बाहेरचं झाडू पोछा वगैरे आवरून घेते. क्लिनिंगवाले येतात, पण आपल्याला एक सवय झालेली असते, तर उमरठ्याची पूजा करायची असते मला, म्हणून मग मी माझं रोजचं जेव्हा घराला झाडू मारते त्याच वेळेला घरात आणि बाहेर असं झाडू मारून घेते आणि पोछासुद्धा करून घेते. आज अमावस्या आहे म्हणून हळदीचं लेपन केलेलं आहे, नाहीतर फक्त इतर वेळेला छोटीशी रांगोळी काढते आणि पूजा मात्र मी रोज करते. तर अशा प्रकारे. आणि हळदीचं लेपन का करायचं, त्याचे काय फायदे वगैरे आहेत ते एका डिटेल व्हिडिओमध्ये मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेलं आहे. तुम्ही कोणी नवीन असाल म्हणजे पहिल्यांदाच माझा व्हिडिओ हा बघत असणार तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करू शकता. आता इथे उमरठ्याचं पूजन मी याआधीसुद्धा एकदा केलेलं, पण डिटेलमध्ये व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बरंच म्हणजे उमरठा मी कसा तयार केला, काय केला. आधीचं जे घर होतं ना तिथे उमरठा नव्हता, तरीसुद्धा जी चौकट आहे ना त्यालाच उमरठा म्हणून मी त्याची पूजा करायचे. आता इथे मी लाकडाचा उमरठा बसवून घेतलेला आहे. सागवानी लाकूड वापरून मी हा उमरठा म्हणजे बनवून घेतलेला आहे आणि तो लावून घेतलेला आहे आमचे जे दादा होते ज्यांनी फर्निचर बनवलं त्यांच्याकडून, कारण इकडे उमरठा हा प्रकार बहुतेक कोणाला माहीतच नाहीये. आणि जी चौकट आहे दरवाजाची ती ग्रेनाईटची असल्यामुळे खालची म्हणजे पूर्णच चौकट ती ग्रेनाईटची होती, म्हणून मग मी त्रिकूट जे असतं ते तर मी मार्बलचंच राहू दिलेलं, पण खालची जी चौकट म्हणजे खालची जी होती ना ती मी काढून घेतली आणि त्या ठिकाणी लाकडाचं हे बसवलेलं आहे. तर हा उमरठा तयार कसं झाला याच्यावरती डिटेल एक व्हिडिओ मी शेअर करणार आहे लवकरच.
इथे छान माझं हळदीचं लेपन झालं, छोटीशी रांगोळी काढून झालेली आहे आणि नेहमीसारखी पूजासुद्धा करून झालेली आहे. तर असं अमावस्येच्या दिवशीचं थोडं क्लिनिंग म्हणजे काय की साफसफाई वगैरे सुद्धा मी करत असते, पण यावेळेला खूप जास्त असं क्लिनिंग वगैरे काहीही नव्हतं. आणि बघा उमरठा अगदी साध्या सोप्या पद्धतीने रांगोळी वगैरे काढून छान पूजा वगैरे मी करून घेतलेली आहे. इथे मी जसं म्हटलं की आज अमावस्या आहे तर दर अमावस्येला मी आगारी टाकत असते. हे माझं नेहमीचंच रुटीन असतं. आणि आज असं झालं की नेहमी मिस्टर ऑफिसला जाताना ते स्वतः टाकून जातात, पण आज मला थोडा उशीर झालेला त्यामुळे मग ते राहून गेलं. मग म्हटलं काही हरकत नाही आहे, तर मग मी आज आगारी मीच टाकलेली आहे. आणि अमावस्येची आगारी असते तर ती चालते. इतर वेळेला जेव्हा श्राद्ध किंवा पित्र असतात तर त्यावेळेला महेश जर घरी असले तर ते टाकतात, नाही तर मग त्यावेळेला सोहमला वगैरे टाकायला सांगते मी. पण आज ही अमावस्येची आगारी मीच टाकते आणि दर अमावस्येला टाकायला पाहिजे, आपल्या पित्रांच्या नावाची असते त्यामुळे. तर जसं मला जमतं ना तसं मी करण्याचा प्रयत्न करते. ते सगळं झाल्यानंतर मी इथे करत आहे ब्रेकफास्ट. तर रात्री इडली बनवलेली होती, तर थोडंसं बॅटर शिल्लक होतं, तर त्याचेच मी आज छान असे उत्तप्पा बनवून घेतलेला आहे. मम्मी पप्पा आलेले आहेत तर त्यांना मी देत होती. मम्मीला तर खायचं नव्हतं, पप्पांसाठी मी इथे बनवून देत होती आणि मग मी बनवणार होती. तर असं होतं ना की अमावस्येच्या दिवशी म्हणजे आगारी जोपर्यंत टाकत नाही तोपर्यंत काही खाता पण येत नाही, त्यामुळे थोडंसं लेटच झालं. म्हणजे नाश्त्याचा जो वेळ असतो ना तो पण निघून गेलेला, कारण ब्रेकफास्ट केल्यानंतर पप्पांनी तर जेवणच केलं नव्हतं. मी एक खाल्ला, पप्पांनी पण दोन खाल्ले आणि बस त्याच्यानंतर त्यांनी जेवणच केलं नाही, कारण पप्पांचं असंच आहे, जेवणाच्या वेळेवर जेवण आणि नाश्ता वगैरे बहुतेक ते करत नाही. सो त्याच्यामुळे तर छान असा उत्तप्पा मी इथे रेडी केलेला होता आणि त्याच्यासोबत चटणी आणि सांबार पण रात्रीचाच होता. तर ते आणि आई आल्यामुळे ना बरीचशी मदत होत आहे. आणि म्हणतात ना आई ती आईच असते, कारण मला जेव्हा केव्हा गरज पडते ना त्यावेळेला आई माझ्यासाठी अवेलेबल असते. आणि यावेळेला सुद्धा मी आईला म्हटलं की नाही थोडे दिवस तरी ये, मला खूप एकटं वाटतंय. तर ती आणि पप्पा आले आणि पहिल्यांदा असं झालं की माझे मम्मी पप्पा इतके दिवस म्हणजे 8-10 दिवस माझ्याकडे राहिले नाही. तर आता लग्न झालं तेव्हापासून कधीच मला आठवत नाही आहे की माझे मम्मी पप्पा इतके दिवस माझ्याकडे राहिलेले आहेत. त्यामुळे मग मी भाऊला म्हटलं की नाही थोडं यांचं रिझर्वेशन ना थोडं उशिराचंच कर, म्हणजे यांना निवांत राहता येईल माझ्या नवीन घरामध्ये. तर म्हणून मग कारण एकदा ते गेले ना की परत काही येणार नाही आहे. आत्ताच माझे पप्पा बरेच म्हणजे 2-1 वर्ष तरी झाले त्यापूर्वी, आणि त्याच्या आधी तर बरेच वर्षांपूर्वी आलेले होते. तर म्हटलं की निवांतपणे माझ्या घरी आता जरा 8 दिवस राहा. आणि जसं मी म्हटलं आई ती आईच असते, इथे आल्यानंतर पण आई काही आराम वगैरे करत नाही. तिचं हेच असतं की नाही मी आलेली तर तू आराम कर. अरे म्हटलं तुला पण तर थोडं माहेर पण पाहिजे की नाही, पण ती काही ऐकत नाही.
हॅलो नमस्कार सर्वांना. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आहे फ्रेंडशिप डे, तर सर्व माझ्या मैत्रिणींना मैत्रीण दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर आज आहे आपली अमावस्या, आषाढ अमावस्या आहे, आज शेवटचा दिवस आहे. उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. त्याचबरोबर आज दीप अमावस्यासुद्धा आहे. तर दीपपूजन वगैरे तर मी संध्याकाळी करणार आहे, पण कारण सकाळी खूप घाई होते आणि आज अमावस्या असल्यामुळे माझं रुटीनसुद्धा थोडं वेगळं असतं, ते पण तुम्ही बघणारच आहात आता की मी काय काय करणार आहे ते. या आधीसुद्धा एक डिटेलमध्ये व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, पण आता या घरामधलं माझं काय रुटीन आहे आजचं ते तुम्हाला आज बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर मग स्वयंपाक, नाश्ता जे काही असेल ते तर तुम्ही बघणारच आहात. तर असं आहे आजचं थोडंसं प्लॅनिंग. आणि जसं मी म्हटलं की संध्याकाळी दीपपूजन वगैरे करणार आहे. आणि आज असा विचार चालू आहे की आखाड जो आहे म्हणजे आषाढ महिन्यामध्ये छान असं तळलेले पदार्थ खातात आमच्याकडे तरी, जळगाव भुसावळ त्या साईडला. तर मम्मी पप्पा पण आलेले आहेत, तर म्हटलं की चला आज शेवटचा दिवस आहे, अमावस्या आहे, तर असंही अमावस्येच्या दिवशी तळण वगैरे केलं जातं. खूप काही असं काही नाही, पण थोडंफार तरी मी करतेच. तर म्हटलं की आज आखाड आपण बनवूया, तर त्याचं पण तयारी सुरू आहे. तर बघूया आता संध्याकाळी काय काय करायचं आणि काय रुटीन आहे आजचं ते पण तुम्ही बघणार आता. आणि मम्मी पप्पा आहे ना, त्यामुळे इतकं छान वाटतंय ना, दिवस पटकन निघून जातो, कळत नाही. आणि खूप सारे कामं पेंडिंग आहेत अजून पण. मी माझ्या आईला तेच सांगत होते की मम्मी बरेचसे कामं पेंडिंग आहेत अजून, सगळं काही अरेंज करायचं आहे, कपाट अरेंज करायचं आहे, त्यानंतर दोघं तिघांचे आमचे, त्यानंतर ड्रेसिंग टेबल आहे, बरंच काही आहे. पण हळूहळू थोडं थोडं सेट करेल. फक्त किचन तसं पाहायला गेली तर सगळं माझं थोडंफार सेट झालेलं आहे, पण बाकीचे कामं सगळे बाकी आहेत. म्हटलं की <laughs> मम्मी पप्पा गेल्यानंतर मग मला पण काही काम पाहिजे, कारण एकदम घर खाली होईल, दोघंही शाळेत, सोहम शाळेत राहील, महेश ऑफिसला राहतील, मी एकटी राहील, तर त्यावेळेला पण काही काम पाहिजे ना, म्हणून ते काम मी पेंडिंग ठेवलेलं आहे. म्हटलं ते त्यावेळेला करेल. तर जसं जसं सुचतंय तसं तसं थोडंफार करतीये. आणि मम्मीचं आपलं तिकडे किचनमध्ये चाललेलं आहे काहीतरी. नाश्ता वगैरे आमचा झालेला आहे. तुम्ही पुढे बघणार की सकाळपासून मी काय केलेलं आहे ते. तर झालं असं की सकाळचं आपलं सगळं रुटीन शूट केलं मी आणि व्लॉगची सुरुवात मी आत्ता करतीये. तर नाश्त्यामध्ये काय खाल्लं काय नाही ते पण तुम्ही बघणार. आणि स्वयंपाकाचे घाई नाही आहे, कारण आता नाश्ता एकदम हेवी झालेला आहे, त्याच्यामुळे मम्मी पप्पांना तरी जेवण करायचं नाही आहे. सोहम आणि मी आहे, तर बघूया आता तो काय म्हणतो आणि त्यानुसार मग मी बनवणार. तर आत्ताच मशीन लावलेली कपडे वगैरे. आणि बाहेर इतका पाऊस होता, आज थोडंसं वातावरण बरं वाटतंय, म्हणजे सकाळपासून थोडंसं उजाडलेलं आहे, त्याचबरोबर सकाळपासून पाऊस वगैरे काही पडलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता इकडे छान थोडंसं म्हणजे असं उजेड आहे, तर त्यामुळे, नाहीतर कंटिन्युअसली दिवसभर पाऊस पडतोय, तर कपडे पण वाळत नाही आहे. म्हणजे दिवसभर बाहेर, आता इथे कसं बाल्कनीच्या खाली असल्यामुळे पाऊस वगैरे लागत नाही, तर दिवसभर बाहेर असतात आणि मग नंतर घरामध्ये हे स्टँड आहेच माझं, स्टँड जिंदाबाद. <laughs> तर याला आता इथेच ठेवलेलं आहे सध्या, कारण मेन जी बाल्कनी आहे हॉलची त्याच्यामध्ये पण खूप पसारा ठेवलेला आहे.
जे काही बॉक्सेस वगैरे खाली झाले ना सध्या तरी ते ठेवलेले आहे. त्या बॉक्सेसवाल्याला पण बोलवलं होतं, पण इथे असं रूल आहे की सोसायटीमध्ये एंट्री देत नाहीत त्यांना, असं काहीतरी आहे ते इश्यू. जे सिक्युरिटी गार्ड आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं तर ते नाही म्हणाले, तर त्यामुळे मग ते थोडं राहिलेलं आहे पेंडिंग. तर म्हटलं बघूया आता दुसऱ्याला कोणाला तरी बोलवावं लागेल. तर असं काहीसं आहे. आणि हे नेट, मॉस्क्युटो नेट जी आहे ती लावून झालेली आहे, तुम्हाला अशी दिसणार नाही, दाखवेल एखाद्या व्लॉगमध्ये डिटेलमध्ये सांगेल मी. तर ती मस्ट आहे, कारण इकडे डेंग्यू भयंकर वाढलेला आहे, म्हणजे सोसायटीमध्ये बऱ्याच लोकांना डेंग्यू झालेला आहे. सो त्याच्यामुळे ते काम झालं. आणि तर असं आहे काहीसं. जे जे छोटे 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 अपडेट आहेत ते तर मी तुम्हाला देतच राहणार. तर चला आजचा जो vlog आहे तो कंटिन्यू तुम्हाला बघायचा आहे आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. सो चला स्टे ट्यून. काय करते मम्मी तू?
मी आता आज आखाडाची अमावस्या आहे ना, त्याच्यामुळे आज आखाड तळू संध्याकाळी.
आखाडची तयारी.
तयारी संध्याकाळी वडे, भजे, गुलगुले हे सर्व. मग आता डाळ वाटून ठेवते.
मस्त डाळ, उडदाची डाळ, खानदेश स्पेशल उडदाचे वडे आईच्या हातचे.
मग संध्याकाळी घाई नाही होत.
घाई नाही होत, संध्याकाळी करायचं. इकडे सगळं वड्यामध्ये टाकायचं, काढून ठेवलेलं आहे मम्मीने. तिकडे बसले पप्पा आरामात. आणि आजची देवपूजा.
खाली येऊन दे.
पण पहिल्यापेक्षा चांगलं आहे.
ओ मम्मा, मम्मा काय करते?
काय व्हॉट्सअपवर बघते.
नेट चाललंय का पण?
हे सीधं साफ आहे की अर्ध आहे?
नेट महाराजांचं येलं तर नेट नाही चालत आहे ना,
आ
बरोबर साफ असेल.
चालतच नाही नेट.
नेटचा प्रॉब्लेम.
हा चालू झालं.
हा, इथं इथं हे खालती येतंय.
तुझं चालू नाही झालं?
बंद आहे. चालू आहे का बेटा वायफाय? ओय काय आवाज येतोय असा रे? कसला आवाज येतोय असा?
चालू झाला पण.
चालू झालं?
चालू झालं ना, मग विचार चालू तर झालं ना.
थोडा खालती काय प्रॉब्लेम आहे?
शिवून दिला आता त्यांना पटीन ते करतील.
झोका थोडा खालती का फरक पडतो?
नका करू, ऐका.
शिवून दिला आता ते पटीन जसं का ते कड्या काढाव्याच लागतील.
हा, इथं मला होत असेल.
तो आला बसला की सारखाच
झोका लावताय केव्हाचे,
इथं मला होत असेल.
जाईन ना.
सेटिंग काही होत नाहीये झोक्याची,
आता काय आलं?
तरी पण ते चालू आहे काही ना काही, काही ना काही.
हा, हे प्रॉब्लेम आहे.
जावयाला झोक्यावर बसायला खूप आवडतं. तर ॲक्च्युली जो झोका होता ना तो कधीपासूनचा तुटलेला आहे, तर
ते
नाही आज किरणची हे आहे.
आता तो झाला क्लिअर. पण
<laughs>
केक
<laughs> मम्मीचं चालू असतं, कामं झाले, आता बसली थोड्या वेळ.
नाही.
इथे नेटचा खूप प्रॉब्लेम आहे, तर मम्मी तेच सांगते की नेटच चालू होत नाहीये, कोणाला फोन करता येत नाही.
समजा हे वाली आहे, हिला याच्यावर अडकून टाकला बा. ही काढली आणि ही वाली आहे ना, हिला याच्यावर अडकून टाकली तर बसणार का?
आणि मम्मीला आठवण येते घरची. काय मम्मी?
कुठे अडकून?
हम्म.
आता हे हलतच नाही ते.
चल, फोनच लागत नाही तुझ्या इथे.
फोनचाच प्रॉब्लेम आहे थोडा, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे.
ही कडी काढून मग ही अशी इकडे ओढ टाकावी.
नोशिता दीदी आली की नोशिताची आठवण येते आजीला.
म्हणजे ही काढून,
काय मम्मी?
हम्म.
ते
ही कडी
हो.
पुढची
काढून ही
<laughs>
माझ्या डाव्या बाजूला.
टाकतो.
नोशू दीदीची. आणि हे दोघं जण लागले केव्हाचे झोका आहे करायला. महेशसाठी सरप्राईज की आल्यानंतर झोका लागलेला राहील, पण ते अरेंजमेंट काही होत नाहीये.
समजा असंच टाकून दिलं तर, असंच राहू दिलं तर, असंच राहू दिलं तर
बसून तो
बघ, आता ठेवता आता. माझा अंदाज आलता एवढा खालती.
आता ठीक वाट, आता ठीक आहे, तुला बसता येतं म्हणजे झालं.
हा.
आणि इथे वेळ आहे संध्याकाळची आणि आज अमावस्या आहे, तर तळण तर झालंच पाहिजे. आणि या महिन्यामध्ये ना आखाड केला जातो, तर मी काही केलेला नव्हता, कारण म्हटलं आई आल्यानंतर आईच्याच हातचं खाऊया. तर आईने सगळं तयारी करून ठेवली होती दुपारी, तुम्ही तर पाहिलंच. छान खानदेश स्पेशल रेसिपीज होत्या, वडे होते उडदाचे, हे बघा किती छान असे फुगलेले आहेत मस्त. मिरचीचे भजे होते, आपले साधे भजे होते, त्यानंतर बटाट्याची भाजी, चपाती आणि गुलगुले म्हणजे गोड भजे म्हणतं कोणी कोणी, तर ते सुद्धा होतं आणि मस्त दही.
आता फुगून फुगलेला वडा
तर असा आजचा छान बेत होता आणि मस्त झालेलं होतं सगळं जेवण. आता आईच्या हातचं म्हटल्यानंतर सगळं चांगलंच होणार.
मम्मीच्या हातचे
आणि ते दीप अमावस्येची पूजासुद्धा मी केलेली आहे.
साहेब जेवणाला बसलेले.
इकडे महेश चं चाललेलं होतं गरमागरम खाणं आणि तिकडे सोहमचं सुद्धा.
सोहम, कसं झालंय बेटा?
हा, चांगलं आहे.
हां, आवडलं?
चांगलं आहे. हो.
टेस्टी. वडे भजे खाणे सुरू आहे. मस्त झाले मम्मी.
हम्म.
काव कसे झाले होते वडे भजे?
चांगलं आहे.
पप्पा कसे झाले होते?
छान एकदम.
टेस्टी. मग आईने केले तर टेस्टीच असणार ना. <laughs> सो चला, आजचा असा दिवस होता छान मस्त आखाड करून खाल्लेला आहे आणि मस्त झालेलं होतं. मम्मीच्या हातचं होतं तर छानच असणार. आणि कारण या आषाढ महिन्यामध्ये माझं एकदाही झालेलं नव्हतं, म्हणजे असं तळण तर झालेलं होतं, पण जो प्रॉपर आखाड म्हणतात तर तो झालेला नव्हता. तर मग मी विचार केलेला होता की माझी मम्मी येईल तेव्हाच करूया. सो ते सुद्धा झालं, मस्त जेवण वगैरे झालं, केव्हाच्या गप्पा मारत बसलेलं होतं. आणि आता भयंकर झोप येते. सोमदादाला पण, सोमदादा इकडे अभ्यास करतोय,
करत होता.
करत होता, आता त्याला पण झोप येते. <laughs> तर म्हटलं चला आजच्या या ब्लॉगचा एंड करूया. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो कमेंटसुद्धा नक्कीच करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेट होईल एका छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना.